नमस्कार. बघा, आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती हे दोन हजार चोवीसची होणार आहे पंचवीसमध्ये. त्यापूर्वी सगळ्याला एक विनंती आहे, बघा आता ज्या पोरांचं मुंबईचं ग्रा लेखी बाकी होती त्या मुलांची लेखी ही पुढल्या महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत ह्या बातम्या पोहोचल्या असतील, तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असतीलच. आता विषय येतो तो विषय म्हणजे पोलीस भरती दोन हजार चोवीसचा. दोन हजार चोवीसमध्ये पोलिसांची भरती हे चौदा हजार प्लस होणार आहे. चौदा ते अठरा दरम्यान हे भरती प्रक्रिया होणार आहे आणि त्यामध्ये थोडेसे जास्त जागा ह्या महिलांना असतील. पण त्यानंतर भरती होईल किंवा नाही रेग्युलर I don't know, कारण शासनाचा जो पुढला प्लॅन आहे तो पुढला प्लॅन म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल आणि होमगार्ड महाराष्ट्रामध्ये सक्रिय करायचा प्लॅन आहे पुढचा. त्या प्लॅनमुळं भरती लवकर होईल गॅरंटी नाही, पण सध्या जी भरती होणार आहे त्या भरतीमध्ये दोन हजार एकवीसपासून ज्या लोकांचे वय संपले त्या लोकांना एक चान्स शंभर टक्के मिळू शकतो. तो मिळणार आहे असं म्हणू शकत नाही या ठिकाणी, कारण काही मर्यादा असतात. तुम्हाला चान्स मिळू शकतो. ज्या मुलांचं एकवीसमध्ये वय संपले अशा मुलांना ह्या भरतीकरता चान्स हा मिळू शकतो. याचा अर्थ तुम्हाला तयारी करायची आहे, तुम्ही तयारी ठेवा. आणि काही आपले सहकारी आहेत, नागपूरचे मुकुल केनकर म्हणून एक चांगला तरुण आहे, त्यांनी जास्ती प्रयत्न केला तुमच्याकरता, तुमच्या वयाकरता. या ठिकाणी व्हिडिओ माझा म्हणून तुम्हाला मी सांगू शकत नाही की प्रयत्न मी केला आहे, प्रयत्न केला आहे त्या मुलानं प्रयत्न केला आहे आणि त्यांच्यामुळं तुम्हाला हे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मिळून जातील. कारण मुकुल कालच नागपूरला गेला होता, नागपूरच्या सचिवालयाला, आणि त्यात त्यांनी जाऊन पूर्ण हे करून आलेलं आहे. असो, तर ही भरती जी आहे ही भरती हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, चॅलेंजिंग आहे. त्यामुळे तुम्हाला आतापासून तयारी ठेवायची आहे. सिलेबस कव्हर करत चला, तुमच्याकडे वेळ आहे. भरती निघेल की नाही, अजून भरतीला वेळ आहे बाबा, भरती निघेल तर प्रयत्न करू, तयारी तेव्हाच करू. तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही आत्ताच स्टॉप करा, तुम्ही चुकीचे आहात. भरती निघणार आहे शंभर टक्के. मागे पण असंच होतं, आता पण असंच आहे. तुम्हाला त्यावेळेस पण तुम्हाला मी हेच सांगितलं होतं की भरती निघणार आहे, तयारी ठेवा पोरांनो. तुम्ही म्हणलं भरती निघेल तर तयारी करू, तुम्ही घरी बसलायत. आणि जे खरे निगेटिव्ह कमेंट करतात ना, त्यांचं कामच ते निगेटिव्ह कमेंट करायचं, ते कधी आयुष्यात लागू शकत नाही नोकरीमध्ये, भरतीमध्ये. तर निगेटिव्ह कमेंट करण्यावरून तुमचं चारित्र्य कळते माणसाचं काय आहे ते. असो, पण जे मुलं प्रामाणिक भरती करतात, ज्या मुलांना प्रामाणिक पोलीस व्हायचंय, ज्या मुलांना प्रामाणिकपणे काम करून लागायचंय, अशा सर्व मुलांनी गोष्ट ध्यानामध्ये ठेवा. तुमच्याकडे अजून तीन ते चार महिने तुमच्याकडे आहेत. तुम्ही ह्या तीन महिन्यामध्ये तुम्ही आपलं भविष्य आजमावू शकता, तुम्ही आपलं संघर्ष करून तुम्ही यश खेचून आणू शकता, यामध्ये काहीही वाद नाही. त्यामुळे तुम्ही आजपासून तयारीला लागायचं.
व्यवस्थित टाईम टेबल पाडा, time table, ground time table, लेखी टाईम टेबल, सिलेबस व्यवस्थित, सिलेबस कव्हर कसा करायचा, सिलेबसला पुस्तकं कुठले रेफर करायचे आणि अभ्यासाची टेक्निक कशी वापरायची आणि ग्राउंड झाल्यानंतर डाएट कसं घ्यायचं याचं गायडन्स पूर्णपणे तुम्हाला पाठीमागे केलेलं आहे मी. पण तुमचा रिस्पॉन्स मला काय येत नाही, त्यामुळे मी सध्या व्हिडिओ करत नाही याविषयी, पोलीस भरतीच्या विषयावरती. फक्त मी ऑफलाईन शिकवतो, ऑनलाईन शिकवतो फक्त, पण व्हिडिओ या विषयावरती करत नाही. ज्यांना गरज आहे ते शिकतील आणि ऐकतील, त्यामुळे फक्त विचार मी हा केला होता. त्यामुळे मित्रांनो बघा, ते चालू ठेवा, प्रयत्न चालू ठेवा, व्यवस्थित टाईम टेबल पाडा. तुमची भरती ही दोन हजार पंचवीसला चोवीसची भरती होणार आहे, कुठली गॅरंटी मी सांगू शकत नाही.